अमाय काऊन हो? वावरात जाणार होते तुम्ही ना वावरात नाही गेले? हा मला वाटलं बा वावरात गेले असेल तुम्ही आता. हा काऊन डवरा होता ना आज? हा डवरून राहिले होते ना सोयाबीन ना भुईमुग.
अव दिल्ली आज त्या डवऱ्यावाल्यानं चाट. हा काल वाटेस मला तरी तर ह्या चाट देईन बा. हा त्याला म्हटलं होतं बा दोन तीन दिवसाचा आहे, काढून दे, हा डवरून दे म्हटलं. एवढा फेर एक फेर झाला का सोयाबीन अं, ज्वारी आणि ते मक्या फक्याले एवढं काही टेन्शन राहत नाही. एक डवरा बसला म्हणजे हा तेवढंच तण हलकं होते वावरातलं. आता आणला ना आता निंदाचा खर्च. हा आता आज गेलतो तर म्हणे आता माईकडलं केलं म्हणे, आणि जे दोन तीन घंट्याचं होतं ते ना आता एक दोन दिवस काही येत नाही म्हणे बा. हा एक दोन दिवस पाहतो म्हणे, आता ते ज्याचं होतं त्याचंच राहिलं म्हणे. डबल फोन आलता म्हणे त्याचा. मी म्हटलं राजा हा हो का घेऊन ये तू चाट देऊन राहिला म्हटलं, लय बोललो मी त्याले.
तसेच राहते तुमच्या हातच्या कामं, कशा बोलण्या करता त्याच्या संग ना कशा नाही तर काही समजत नाही बापा. हा गोड खाऊन बोलता काय त्याच्या संग तर? हा चांगला कडक सांगायला नाही पाहिजे होतं काय? हा याच असेल तर हो म्हण नाही तर तसं सांग बा म्हणून. हा दुसरा पाहिला असता कोणता, दुसरीकडे गेले असते. हा दुसरा भेटला असता तर आज काम नसतं झालं काय आपलं. आता एकट्याच्या भरोशावर बसले ना राहिला, आता त्यानं दिल्ली चाट तर झालं मग आता.
अहो तर काय आता त्याच्या पोटातलं पाहिलं होतं काय म्या? हा त्याच्या पोटातलं थोडी पाहिलं होतं आता हा चाट देईन का येईन बा म्हणून. आता काल तर म्हणे तो येतो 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 करतच होता. हा तरी त्याला म्हटलं त्याचं बा दोन तीन घंट्याचं आहे तर ते कधी मारणं होते म्हटलं, सकाळी मारून घ्यायचो नाही तर हा रोज सकाळी एका घंटा जरी गे- डवरलं त्याच्या वावरात तर दोन दिवसात तर होऊन गेलं असतं त्याचं. हा तर ऐकलं नाही बट त्यानं चाटच देऊन दिली आता.
तसंच राहते तुमचं, चांगली कडक बोली नाही करत ना काही नाही. हा चांगला कडक सांगायला नाही पाहिजे होतं काय ये जो बा म्हणून. हा आता झालं, आता आता पहा ना मग आता दुसरा पहा. आणि माणसं कशा आहे बटे, माणसं मजूर काही सांगतही नाही. हा नाही यावाचं राहिलं तर नाही म्हणून द्या ना, काय फालतू इकडे तिकडे पयाव मग. हा आता जेवढे दुसरे देऊन राहिले तेवढीच मजुरी आपणही देऊन राहिलो ना, तर आपण काय फुकटात नेणार होतो त्याला डवऱ्यावाल्याले? हा डवरासाठी. हा ना, तर कसे लोक आहेत काय काय इथून काही समजत नाही यायचं मी. पहा ना मग आता आता काय त्याच्याच भरोशावर बसले राहन काय? जा गावात फिरा आणि पहा दुसऱ्या डवऱ्यावाला.
काय तुला काय वाटते आता? हा का आता मी गावात फिरलो नसन काय? तिकडे त्याले सांगायला गेलो, त्यांना नाही म्हटलं तर मग पूर्ण गाव हिंडून आलो मी. हा सगळे तर जिकडे तिकडे जिकडे तिकडे पाठी पाथीवर लागलेच आहे आता, कोणीच खाली नाही आहे. सगळे तसंच म्हणते की इथं पाथीवर लागलं, इथचं होऊ दे मग सांगतो, इथचं होऊ दे मग सांगतो, असंच चालू आहे आता. हा आता पाहा आता दोन तीन दिवस वाट पाहून घ्या आता काय आहे तर.
मग आता काय दोन तीन दिवस आता ते तण तसंच वायू देता काय? हा तर तुम्हाला म्हणून फवारा घेऊन यावं, आपल्या इथं पहिलेच तर जोड्या भेटत नाही, मजुरं भेटत नाही. हा तुम्हाला म्हणून मी फवारा घेऊन या, फवारा घेऊन या डायरेक्ट तणनाशक. हा डायरेक्ट वरचा सोयाबीन मधला फक्त गवत गवत मरते, सोयाबीन तशीच राहते. हा सोयाबीनवरचा भेटते, मक्यावरचा भेटते, ज्वारीवरचा आहे, भुईमुगवरचा आहे, सगळ्याच तर मालावरचे डायरेक्टचे फवारे आहे आता तणनाशक. हा तुम्हाला तर म्हणू आणून घ्या आणि टाकून द्या फवारा, महिनाभर तणच नाही निघत वावरात. हा डवऱ्याचे फेरं भेटले नाही भेटले तरी एवढा काही फरक पडत नाही त्याच्यात.
अहो तर त्या फवाराईनं पीक अं, जमत नाही बरोबर. हा पिकाची वाढ खुंटते ना. हा म्हणून काही त्या फवारा आणला नाही तो. तर आता काय आता मस्त उघाड गिघाड तर होतीच, आता येतोय म्हणे तो. आता वेळेवर त्यांना चाट दिली तर आता त्याच्यात माई गलती आहे काय? नाही तर आजपासून मस्त आपलं काय आज उद्या न परवा तीन दिवसात तर पूर्ण वावर होऊन गेलं असतं मस्त डवरून. हा सगळे भुया काय ते आपलं भुयामुंग भुया भुईमुंग आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, मका आहे, सगळं मस्त डवर डवर करून मोकळं होऊन गेला असता.
मग आता काय आता त्या डवऱ्यावाल्याचीच वाट पाहत बसान का आता आठ पंधरा दिवस? हा काही येते ना काही नाही, त्याचीच वाट पाहत बसान का आता? आज येतो न उद्या येतो, आज येतो न उद्या येतो करत करत हप्ताभर तसाच खाऊन घेईन तो. आणि हप्त्याभरात गवत किती येऊन जाईन मला म्हणजे?
अहो तर कोण आता त्या डवऱ्यावाल्याची वाट पाहत बसन? हा जा बरं जाय, अं, ते पाय बरं कोणत्या कोणता तुंगा आहे गावात आपल्या मजुरायचा बायाचा, सांगते इले. हा निंदून काढून घेऊ आता भुईमुंग एक फेर निंदून घेऊ, सोयाबीन निंदून घेऊ, हा ते मकानं तूर ते निंदून घेऊ लेखाले एक फेर निंदून घेऊ आणि मग उगाड भेटली का मग डवरू आपण त्याच्यावर.
आता एवढाला खर्च करता काय हो मग निंदणावर? हा एवढाला खर्च करता काय? कमी वावर आहे का आपलं? हा पाच सहा एकर वावर आहे, तेवढं निंदाले किती खर्च लागन? दहा बारा हजार तर निंदालेच लागन.
लागू लागली आता दहा बारा हजार लागते तर मग आता काय करतो? हा त्या डवऱ्यावाल्याची वाट पाहत बसतं काय आता? काही येते ना काही नाही, आणि तरीपर्यंत ते तण किती होऊन जाईन मग त्या मालामध्ये. हा पूर्ण जंगल होऊन जाईन आपलं वावर. हा जेवढं काही पीक पेरला काही आवाजणार नाही, दोन पैसे काही वाचणार नाही. हा त्याच्यानं जाऊ दे आता एकदा निंदल्यानं मालही चांगला उसळते मस्त आणि पिकाला इरा लागला का अजून मस्त भक भक माल माल उठते. हा तेच निंदान करून घेऊ, खातवाट टाकून घेऊ आणि त्याच्या बाद जर डवरा भेटन आपल्याला हप्त्यात भरात ते एक डवऱ्याचा फेर देऊन देऊ, झालं मग. मग काय द्यावं लागते? मग एखादा डवरा भेटला तर भेटला, नाही भेटला तरी टेन्शन नाही. माल मालानं पूर्ण जमीन झाकून जाते, मग काही गवत निघत नाही. मग आता ह्या एक फेर आहे फक्त निंदण्याचा, डवऱ्याचा आणि खाताचा.
पहा बा मग आता तुमच्या विचारानं आता एखादा फेर बसला असता म्हटलं डवऱ्याचा तर तेवढेच पैसे वाचून गेले असते आपल्या निंदाचे.
हं, जाऊ दे आता ते. जाय बरं तू गावात जाय ना, पाय बाया पाय थोड्याशा. हा सात आठ बाया भेटन तर दोन तीन दिवसात होऊन जाते आपलं निंदणं. तेच निंदन झालं का एका दिवसाचं खाट टाक नाही आठ दहा बायाचं खाट टाकून घेऊन त्याच्या बाद मी एक फवारा देऊन देतो मस्त सगळ्या याच्यावर कीटकनाशकचा. हा तेवढं काम झालं का मग जमलं. मग फक्त वखर राहते, डवरा राहते. डवरा भेटला तर भेटला, नाही भेटला तर निंदल्यावर काही टेन्शन नाही एवढं. भेटला तर एकदमच चांगला, अजून मस्त माती जमीन मोकळी होऊन जाते, अजून जोमानं पीक वाढते.
बरं ठीक आहे बा, जाऊन पाहतो आता बाया बी भेटते का नाही भेटत तर. आपल्या गावात तर नी रमा मज कास्तकारीसाठी मजूरच नाही भेटत. हा ना निंदाले बाया भेटत, ना डवऱ्याले माणसं भेटत, ना बैल भेटत. हा कोणतेच कामं होत नाही आपल्या इथं. सगळ्या कामाला इकडे तिकडे इकडे तिकडे सतरा वेळा ढुंढतच राहावं लागते.
हं, जाय बरं लवकर आता, नाही तर नऊ वाजता त्या बाया जाते अजून कामावर. त्याला जायच्या पहिले जाऊन एकदा बोलणं करून घे. आल्या तर आल्या, आले काले.
हो हो ठीक आहे, जाऊन पाहतो. पहिले त्या लोकाबाईच्या इकडे जाऊन पाहतो. हा असं तिच्याजवळ चार पाच बाया तर घेऊन ये म्हणतो निंदाले, बाकी एक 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 भेटत राहते मग.
बाय जाव आरामात चंग तिथं खपरेलावर. हा एक तर ते पाण्यानं पूर्ण वले वले होऊन गेले, शेवाळ लागते ते पाण्यानं ख खपरेंडावर, तर बरोबर पाय ठेवता तिथं, नाही तर घसरून पडान. हा ना ते एक तर म्हातार वयात इचकून बसा अजून मलेच करा लागन सारे कामं, तुझ्या तुमच्या भोयताल घुमा लागन मग मजुरी सोडून.
हा ना हो, आरामातच तर होऊन राहिलो तिथं, कर तुम्ही कामं बरोबर. दे बरं ते खालचे खपरेंड होते तिथं पडले ते, हा दे ते खपरेला दे बरं मला वरतं एखाद्या टोपल्या टोपल्यानं नाही तर घमिल्या घमिल्यानं.
हो करा बा आरामात, नाही तर फालतू अजून पाय घसरून पडान गिडान तर फालतू आपत होईन, इचकून बसा अजून.
काय चालू आहे हो कौसाबाई?
हम्म काय ना बा शांताबाई, चालू आहे आता पावसाळ्याचे कामं. हा आता काल एवढा चांगलं धडक्याचं पाणी आलं तर साऱ्या खपरेंडामध्ये आडवं तिडं पाणी घुसलं तर भल्लं गेलं काल, तर त्याच्यानं चालू आहे बा थोडंसं सवार सवार करणं. म्हटलं ते पाल पडते आहे ते टाकून द्यावा. हा एका साईडचं पाखाड पूर्णच्या पूर्णच गडते, हा पूर्ण सप्पर ओली होऊन गेली होती अंदरून काल. त्याच्यानं म्हटलं का आता सवारून घ्या बा आता उन्हा उन्हाचं आता उघाडायचं, मग अजून पाणी आलं का मग पाहून घ्या बरं पूर्ण भिंतीवरून गडून हे होते, पूर्ण भिंतची भिंत खराब होऊन राहिली ते.
पावसाळ्यात तेच वाकी राहते कौसाबाई, जिकडे तिकडे घर गडते हे गडते सप्पर गडते, इथं हे ठेवा आणि तिथं कटोरं ठेवा. हा तसंच करायला लागते आता, काय करतं?
हो ना शांताबाई, हे एका साईडचं घर तर एवढंच गडते का पूर्ण कवेल्याचे कवेला असं वाटतं का कवेला फाटले काय पूर्ण. हा आता वर तर पाल टाकलाच आहे तरी बी, तरी आता ह्या पांढरा पाल म्हटलं टाकून द्यावा त्याच्यावर थोडासा तू पद्धतशीर. हा म्हणजे कवेलाचं टेन्शन नाही मग, पा पाणी आलं का पालावरून उतरून खाली येऊन जाते, मग काही घरात गडत नाही, त्याच्यानं म्हटलं टाकून घ्या बा. काऊन कुठं चालली होती शांताबाई?
कुठं नाही हो कौसाबाई, मी म्हटलं येतो बा लोकाबाईले भेटून. हा आता डवरा सांगितला आता अरा तर त्या पांडुरंग भाऊन दिली चाट. हा तर आता दोन तीन दिवस काही येत नाही म्हणते, दोन तीन दिवस आता उघाड आहे तर कुठं वाट पाहिलं पुरते काय डवऱ्यावाल्याची, अजून आला नाही, एक दोन दिवस अजून लेट केलं तर तेवढ्या दिवसात तण किती वाढतोय. म्हणून म्हटलं बाया पाहतो बा, आता आलो का बाईजवळ तुंगा आहे पाच सहा बायाचा, म्हटलं त्या जर आल्या तर एक एक बाई भेटूनच जाते मग. हा कोणी ज्या तुंग्यात जात नाही त्या बाया भेटून जाते, निंदून टाकतो म्हटलं दोन तीन दिवसात.
असं बरं ये ना, ये ये भेटून ये अलोकाबाईले. तशी अलोकाबाई तर आज कामालाच नाही गेली वाटते, दोन दिवसापासून घरीच आहे, काय काय झालं काय नाही तर जाऊन ये भेटून ये. असं बाया तर घेऊन जाजो लेकाले उद्यापासून.
तू तू चालतो ना ते जमन तर.
नाही ना शांताबाई, आता हे कवेला कवेला आता म्हटलं पूर्ण उपस वापस करून आता चांगला पाल पडदा टाकून देतो म्हटलं पूर्ण घरावरच. हा आता वक्तात काय करतं तर त्याच्यानं आता माझ्या दोन तीन दिवस तर इकडेच जाईन, तर माया तर नाही जमत बा दोन तीन दिवस, तरी जमलं तर मी सांगन मग तुले.
बरं ठीक आहे ना, तसं करतो मग, पाहिजो जमलं तर मग येऊन जाजो. चाल मग येतो मी अलोकाबाईले भेटून.
हो हो ये अलोकाबाई ये भेटून.
काय करून राहिली हो अलोकाबाई?
काही नाही बा शांताबाई, नळ आले होते तर पाणीच भरून राहिली, झालं म्हणा पाणी आणि नळी गेले आताच. बोल ना काय म्हणतं, कसा काय चक्कर झाला बापा आज माझ्या घराकडे?
अहो काही नाही, आता म्हटलं बा भुईमुंग सोयाबीन ज्वारी मकान तूर एकायनं पूर्ण वावरच्या वावर माया निंदाले आलं, तर त्याच्यानं म्हटलं बा त्या ज्या पाच सहा जणीचा गँग आहे तर पाच सहा जणीचा जो तुंगा आहे तर चला काय बा म्हटलं, माया दोन तीन दिवसाचं काम आहे. हा पाच सहा जणी तुम्ही या, तीन चार जणी अजून पाहतो का त्या एकट दुक्कट, हा ज्या गँगीत जात नाही त्या, अशा दहा जणी मिळून तर माया तीनच दिवसात तर पूर्ण वावर निंदून जाते मस्त सप्पा. तेच निंदन करणं आहे, निंदन झालं का दुसऱ्या दिवशी खाट टाकणं आहे मग. हा तर त्याच्याचसाठी आले ते, म्हटलं असाल तुम्ही खाली तर चला.
काहून हो शांताबाई, अं, डवऱ्याचे फेरं गिरं नाही दिले काय? हा, निंदून काढल्यापेक्षा सोयाबीन मक्या फक्याले चा- तुरी फुरीले याले तर डवऱ्याचे फेरं दिले तर तवाच तर माल चांगला बनते तो. हा, मस्त डवऱ्याच्या फेरानं निंदनही कमी, निंदाचाही खर्च वाचते आणि गवतही पूर्ण सप्पा होऊन जाते. हा, नाही तर तो उगाडी चालू आहे मस्त, तर निंदा फिरण्यापेक्षा डवऱ्या सांगणं मस्त पूर्ण वावर निंदणं होऊन जाते. मग राहिलं बुडा बुडातलं ते तासा तासा निंदून काढतो फक्त, तेवढा अर्धा तर खर्च वाचन निंदाचा.
अगा भाऊ काय सांगू आता, डवऱ्यावाल्यानं अशी चाट मारली, आजच येणार होता तो पांडुरंग. हा आज येतो म्हणे ना, आज अजून त्यानं वक्तात चाट मारली तर म्हणे आता काही येत नाही म्हणे बा मी दोन तीन दिवस. आता यायचं म्हणणं पडलं दोन तीन दिवस बा त्याची वाट पाहू ना, अजून जर त्यानं अजून समजा एक दोन दिवस जर घुमावलं आपल्याला, उद्या येतो परवा येतो उद्या येतो परवा येतो करून आपला हप्ता तसाच चालला जाईल. आणि हप्त्या भरात गवत किती होऊन जाईल, ते पूर्ण माल दबून जाईल ना, गवत गवतच दिसन वावरात. हा तर त्याच्यानं होते, आणि पाणी गिनी आलं तर मग आपत होऊन जाईल ना, एवढं मोठं निंदाले मग खर्च जास्त लागेल. त्याच्यानं म्हणे आता कमी आहे तर निंदून टाक, निंदान करून खाट टाकून देऊ म्हणे, आणि मग त्याच्या बाद पाहू म्हणे हप्त्यात भरानं भेटला डवरा तर डवरून घेऊ, असं म्हणणं पडलं होतं त्याचं.
ठीक बरं आहे शांताबाई, पाय मग भेटत असन बाया तर डवरून घे, निंदून घे.
हम्म, म्हणूनच अलोकाबाईला सांगायला आलती का बा आता अलोकाबाई जवळ पाच सहा बाया राहते, पाच सहा बायाचा तुंगा आहे, तर म्हटलं असं खाली तर चला बा.
तशा तर शांताबाई बाया पाहून घे. हा आता होके तर जिकडे तिकडे होते बायाचे, पण साऱ्या बाया करून राहिले ते नाटकं. हा आता हे कागद बनवणं हे न ते चालू होतं, त्याच्यानं कोणी आल्या नाही. हा कोणी म्हणे राशन कार्ड काढायला चाललो, कोणी म्हणे उत्पन्नाचा दाखला काढायला चाललो, कोणी म्हणे आधार कार्ड अपडेट करतो. हा तर सगळे कागदपत्रातच लागल्या होत्या त्या, तर कोणीच बाया सध्या येत नव्हत्या. तर आज पाहतो बा मग विचारून पाहतो आणि तुला संध्याकाळी सांगतो, आल्या गेल्या तर मग झाल्या असन त्याचे कागद फ्री असन तर मग घेऊन येतो मग उद्या, काढून घेऊ लेकाले दोन तीन दिवस काय चार पाच दिवस काय मग लागल्या लागल्या.
हा हो अलोकाबाई, आता हे लाडली बहिणी योजनाचं बी म्हणतातच आलं बापा, कायले फालतू एवढं हे करा, ज्याच्याजवळ इलेक्शन कार्ड आहे त्याला देऊन द्या, तसं तर सगळं राजनीतीसाठी तर करून राहिले. हा म मतदान घ्यावासाठी मग एवढे सारे कागद कायले मागा, चुपचाप ज्याच्याजवळ ज्याच्या याच्या मतं पडते, ज्याचं इलेक्शन आहे, इलेक्शन कार्ड आहे, इलेक्शन कार्ड आणि आधार कार्ड याच्यावर करून टाका, फालतू एवढे राशन कार्ड आणि हे कागद आणि ते कागद मागितल्यापेक्षा.
तर मजुराला विचारून संध्याकाळी सांगतो मग शांताबाई तुला मी.
हो सांग मग अलोकाबाई तसं. हा चार पाच एक दिवसाचंच काम आहेच, कारण की तीन दिवस तर लागणच बा निंदाले. हा निंदणं झालं का मग खात टाकून देऊ म्हटलं. हा खाते टाकणं जरुरी आहे ना, खात्यावर आले ना आता सगळा माल. हा आता पेरून आता महिना होऊन राहिला ना, वीस बावीस दिवस झाले ना, तर पाय बरं मग आज जर झालं तर मला सांग मग तसं.
हो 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 ठीक आहे ना मग शांताबाई, तुला संध्याकाळी सांगतो मग मी तसं. हा बायाले आता जातो मी संध्याकाळी सहा साडेसहा वाजता घराकडे द्यायच्या, सगळ्याला विचारपूस करतो आणि तसंच त्या घराकडे येतो आणि सांगून देतो मग तुला काय म्हणते काय नाही बाया तर.
बरं बरं ठीक आहे मग लोकाबाई, सांग मग आठवणीनं.
हो हो शांताबाई आठवणीन सांगतो, आणि झालंच तर बाया पाहूनच घेतो, भेटल्या घेतल्या तर करून घेऊ लेकाले तुझ्या काम पहिले, बाकी लोकांचं पाहत बसू मग.
अं, ठीक आहे ना मग. असं आहे मग मित्रांनो. हा तुमच्या इकडे जर असन बाया खाली तर सांगा बा. हा आणि लाडली बहिणी योजनाचे कोणाकोणाचे कागद राहिले असन फटाफट कागद रेडी करा. हा अन अन चालू झाल्या साईडा का मग भरून घ्या फार्म लवकर. हाय आता सरकारच्या इकडून स्कीम, तर फायदा उचलून घ्या, इलेक्शन आहे तोपर्यंत. आणि आपल्या मराठी धमाल कॉमेडी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, म्हणजे जसा आमचा व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.